नमस्कार मंडळी, Aaka's Kitchenमध्ये अक्का तुमचं स्वागत करत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि आज एकादशी पण आहे. छान काय बनवायचं, देवाला नैवेद्य पण गोड दाखवायचा, उपवास पण आहे, मग काय बनवायचं, एकादशी दुप्पट खाशी. छानपैकी भगरीचे घावणे, राजगिऱ्याचा शिरा नैवेद्यासाठी, बटाट्याचा बटाट्याचे शेव, रताळ्याचे वेफर्स आणि डांगराची भाजी छानपैकी बेत बनवला. राजगिऱ्याचा शिरा बनवण्यासाठी कढईत तूप टाकून राजगिऱ्याचं पीठ छानपैकी भाजून घेतलं. काजू, बदाम, वेलदोडे याच खलबत्त्यात कुटून घेतले छानपैकी. कूट करून घेतला. बारीक गॅसवर मस्त राजगिरा चांगल्या साजूक तुपामध्ये भाजून घेतला. छान बारीक गॅसवर भाजायचा, वास इतका छान येतो त्याचा, खूप सुंदर वास येतो आणि शिरा इतका छान लागतो खायला. आपल्या रव्याच्या शिऱ्यापेक्षा पण सुंदर लागतो शिरा खायला. बारीक गॅ गॅसवर छान भाजून झाल्यावर थोडासा तांबूस झाल्यानंतर गिऱ्याचं पीठ तांबूस होईपर्यंत बारीक गॅसवर छान भाज भाजा. मस्त मंद गॅसवर भाजायचं म्हणजे छान भाजलं जातं ते आणि छान गुलाबी गुलाबी रंग आल्यानंतर ते काढून घ्यायचं. राजगिऱ्याचा शिरा खूप छान लागतो, लहान मुलांना पण चांग म्हणजे खाण्यासाठी खूप चांगला आहे. राजगिऱ्यातनं आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतं. असं राजगिऱ्याचे लाडू वगैरे काही काही मुलांना आवडत नाही, ते खात नाही, तर ह्या शिऱ्यातनं गूळ पण पोटात जातो, तूप पण जातं आणि राजगिरा पण जातो. म्हणून राजगिऱ्याचा शिरा तुम्ही नाश्त्याला वगैरे सुद्धा मुलांना देऊ शकता. छान लागतो तो, तुम्ही नक्की नक्की करून बघा हा शिरा. छानपैकी पीठ भाजून झाल्यानंतर राजगिऱ्याचं पीठ काढून घेतल्यानंतर कढईमध्ये गूळ घाला, पाणी घाला, थोडंसं तूप पण घाला. छान ते गूळ पगळू द्या, पाणी उकळून घ्या. मग त्यामध्ये पाणी उकळल्यानंतर राजगिऱ्याचं पीठ घाला, छानपैकी हलवून घ्या, मस्त हलवा. आणि मग त्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर, वेलची पूड घाला, छान मस्त होऊ द्या चांगला. असा कढईचं अगदी पदर सुटतात त्या शिऱ्याचे, कढईचे काठ वगैरे एकदम छान असा मोकळा शिरा होतो. तुम्ही शुगर फ्रीचा सुद्धा हा शिरा करू शकता. ज्यांना गूळ साखर खात नाही, डायबिटीस आहे, ते शुगर फ्री टाकून सुद्धा हा शिरा करू शकतात किंवा ज्यांना अति गोड आवडतं ते साखरेचा सुद्धा करू शकतात. खूप छान लागतो हा शिरा, उपवासाला किंवा इतर वेळेस पण तुम्ही खाऊ शकतात. अशा प्रकारे राजगिऱ्याचा शिरा छानपैकी तयार होतो, त्याचा मस्त घमघमाट सुटतो. त्यानंतर आपण भगरीच्या पिठाचे घावणे आणि उपवासाची डांगराची भाजी. भगरीच्या पिठाचे घावणे करण्यासाठी भगर पीठ घेतले आहे. त्यामध्ये जिरे, मीठ टाकून छानपैकी पीठ भिजवून घेतलं आहे. भगरीच्या पिठामध्ये मीठ, जिरे घालून छानपैकी असं थोडं घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, असं मीडियम पीठ छान भिजून घ्या. हे घावणे खूप छान लागतात. याला धिरडे पण म्हणतात. काही लोक भगर भिजून वाटून पण याचे धिरडे करतात, पण हे भगर पिठाचे केलेले घावणे आहे. याच्या ह्या पिठाच्या भाकरी पण खूप छान होतात भगरीच्या. हे, हे अशा प्रकारे हे घावणे फक्त मीठ आणि जिरे पाणी घालून भिजवायचे आणि करायचे. खूप सुंदर होतात हे घावणे. आणि त्याबरोबर शेंगदाण्याची चटणी किंवा बटाट्याची भाजी, डांगराची भाजी, भेंडीची भाजी, नवरात्रामध्ये इतर उपवासाला तुम्ही हे खाऊ शकता. खिचडीपेक्षा हे हा प्रकार खायला पण चांगला आहे, पचण्याला पण चांगला आहे. तुम्हाला ही उपवासाची थाळी कशी वाटली मंडळी नक्की मला सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. मस्त खा मस्त.